अंधार म्हणजे नेहमीच भय नसतं, पण काही अंधारे जिथे सत्य लपलेलं असतं तिथे सावल्या बोलू लागतात. चला तर मग आपण आजच्या आपल्या या गोष्टीला सुरुवात करूया. गोष्टीचे नाव आहे पिंपळाच्या झाडाखालची सावली. एक दुर्ग असे खेडेगाव आहे. त्या गावात अफवा पसरलेली असते की जो कोणी पिंपळाच्या झाडाखाली रात्रभर थांबेल तो गायब होतो. हा आहे माधव. माधव एक पत्रकार आहे. तो या पिंपळाच्या झाडाचे सत्य काय ते शोधायला निघाला आहे.
या गावात एक झाड आहे म्हणे, पिंपळाचं. कोणी म्हणत ते झाड श्रापित आहे, तर कोणी म्हणत तिथे सावली असते. मी पाहणारच की सत्य काय आहे.
माधव गावामध्ये त्या झाडाची माहिती शोधण्यासाठी फिरतो. एक गावकरी त्याला सांगतो की
ती सावली आहे. जर कुणी रात्रभर तिथे थांबले तर कुठे जाणार सांगता येत नाही.
असे सांगून तो गावकरी निघून जातो. माधव चालत दुसऱ्या गावकरी जवळ येतो.
नमस्कार काका, मला तुम्ही त्या झाडाच्या सावलीबद्दल काही सांगाल का? ती सावली आहे, त्याविषयी काय सांगू?
माधव थोडा निराश होतो, पण हार मानत नाही. त्याला दोन म्हातारे आजोबा बोलत दिसतात. तो त्यांच्या जवळ जातो.
नमस्कार आजोबा, मला काही माहिती हवी होती, सांगाल का?
त्यातले एक आजोबा म्हणाले,
हो, सांगेल ना बाळा. आजोबा, मला त्या पिंपळाच्या सावलीचे रहस्य काय ते सांगणार का? नको रे बाळा, त्या झाडाखाली एकदा बसलास की परत येणं कठीण आहे.
असे बोलून त्या आजोबांनी सुद्धा टाळले. माधव तिथून निघून जातो. माधव निराश होऊन गावाबाहेर जातो. त्याला गावाबाहेर एक म्हातारे आजोबा झोपडी खाली बसलेले दिसतात. तो त्या आजोबांजवळ जातो. त्यांना तो सर्व सांगतो, कसे सर्व लोकांनी त्याला टाळले. आजोबा उठतात आणि म्हणतात,
चल बाळा, माझ्यासोबत चल, मी तुला सर्व सांगते.
आजोबा आणि माधव चालत चालत त्या पिंपळाच्या झाडापाशी येतात.
त्या झाडाखाली सावकारचं रक्त सांडलंय. गावातल्या लोकांनी त्याचा अत्याचार सहन केला नाही आणि एक रात्र त्याला तिथेच सोडलं.
आणि तेव्हापासून सावली.
हो. पण खरी सावली लोकांच्या मनात निर्माण झाली.
तसे म्हणून आजोबा तिथून निघून जातात. माधव तिथेच विचार करत बसतो. विचार करण्यात इतका मग्न होतो की त्याला कळतही नाही की रात्र झाली आहे. झाडांच्या फांद्या हळूहळू हलू लागतात. आकाशात ढगांचा गळगळाट आणि विजा चमकू लागतात. माधव घाबरतो. त्याला थरथरायला होतं. अचानक एक आवाज येतो. तो आवाज सावलीचा असतो.
तू काय शोधतोस, सत्य की सनसनाटी?
मी फक्त सत्य शोधत आहे.
सत्य हे लोक विसरतात, कारण ते झडतं. सावल्या मात्र सोबत असतात.
माधव झाडाखाली झोपलेला असतो. सकाळचे किरण त्याच्या डोळ्यावर पडतात आणि तो उठतो. माधव स्वतःशीच बोलू लागतो, स्वतःशीच प्रश्न करतो.
मी जिवंत आहे. म्हणजे हे खरंच होतं का? का फक्त मन गुंतवणारी रात्र?
माधव रात्री झालेल्या सर्व घटनेचा विचार करत बसतो. तितक्यात सर्व गावकरी गोळा होतात. माधवला ते प्रश्न विचारू लागतात. माधव सर्वांना रात्री घडलेली घटना सांगतो. गावातल्या लोकांच्या मनात विचार चालू असतात. माधव रात्रभर झाडाखाली असून त्याला काहीच कसे का झाले नाही?
ते झाड श्रापित नाही, सावली आहे. पण आपल्या भीतीची आणि अपराधाची. ही सावली आपणच वाढवलेली आहे.
सर्व गावकरी हळूहळू माना हलवतात आणि म्हणतात.
हो, खरंच. आम्हीच ती कहाणी वाढवली.
त्यानंतर मग त्या झाडाखाली एक दिवा लावला जातो. सर्व मुलं तिथे खेळतात. म्हातारे आजोबा बसून गप्पा करतात. अशा प्रकारे सर्व गावकरी आनंदाने राहू लागतात.
जिथं सावली असते तिथं प्रकाश लपलेला असतो, पण कोणीतरी एक त्या सावलीत उभा राहून दिवा लावतो आणि अंधार संपतो, हे या गोष्टीतून समजतं.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन गोष्टींसोबत. तोपर्यंत नमस्कार.